हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज चौदा जुलै वार आहे सोमवार आणि आज आलेली आहे आषाढ महिन्यातली संकष्टी चतुर्थी. तर पहा, सोमवार हा दिवस महादेवांचा असतो आणि जे गणपतीचे वडील आहेत आणि आज संकष्टी चतुर्थी म्हणजेच गणपती बाप्पांचा दिवस. तर अशा या महत्त्वाच्या दिवशी संकष्टी चतुर्थीला मुख्यतः आषाढी संकष्टी चतुर्थीला तुम्हाला बाप्पांची अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे आणि एक वस्तू बाप्पांना नक्की अर्पण करा ज्यामुळे संकट जी आहेत तर ती तुमच्या घरातनं बाहेर पडतील, तुमच्या घरातल्या सगळ्या संकटांचा नाश होईल, तुम्हाला तुमच्या अडचणींवरती मार्ग मिळेल. आणि सगळ्यात पहिले म्हणजे बघा, चतुर्थी जी आहे तर त्यामुळे आपल्याला सकाळी छान देवपूजा वगैरे आपण करत असतो तर त्यावेळेस आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक सुद्धा करायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही तामणामध्ये ठेवा, त्याच्यावरती तुम्हाला पाण्याने ओम गण गणपते नमः, त्यानंतर दुधाने ओम गण गणपते नमः असं तुम्हाला अकरा वेळेला हा अभिषेक करायचा आहे. तर असं म्हणत किंवा परत तुम्हाला अकरा वेळेला पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना त्यांच्या जागी ठेवून अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि जास्वंदाचं फूल मिळालं तर ते सुद्धा नक्की अर्पण करा. आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, गणपती बाप्पांना सोमवारच्या दिवशी चतुर्थी आल्यामुळे महादेव हे त्यांचे वडील आहेत. महादेवांचा सोमवार असल्यामुळे गणपती बाप्पांना तुम्हाला बेलपत्र सुद्धा अर्पण करायचं आहे. आपण बघा श्रावणामध्ये सुद्धा काही उपाय करत असतो. गणपती बाप्पांना बेलपत्र अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता मानले जातात, त्यांना बेलपत्र अर्पण केल्यामुळे आपल्या मार्गातल्या सगळ्या अडीअडचणी, दुःख संकटाचे आहेत तर ते दूर होतात. बेलपत्र गणपती बाप्पांना अर्पण केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येत असते आणि त्यानंतर गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता मानले जातात आणि त्यामुळे गणपती बाप्पांना जर बेलपत्र आपण अर्पण केलं तर त्यामुळे बुद्धीची आणि ज्ञानाची प्राप्ती होत असते. तर पहा, बेलपत्र आपल्याला अर्पण करताना फक्त काही नियमांचं पालन करायचं आहे. बेलपत्र हे तीन म्हणजे बघा, एका बेलपत्र पत्रावरती आपल्याला तीन पानं असतात तर ते फाटलेलं नसावं, भले ते छोटं मोठं कसंही असेल तरीही चालेल, पण फक्त फाटलेलं, चिरलेलं, खराब झालेलं घेऊ नका. एकच तुम्ही पान अर्पण करा, पण ते पान व्यवस्थित अर्पण करा. ते तोडल्यानंतर देठाचा मागचा भाग जो असतो तर तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला बेलपत्र हे स्वच्छ धुवून मग ते गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांना हे बेलपत्राचा पान जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बरेचसे लोक उपवास करतात, तर चतुर्थीच्या दिवशी जेव्हा तुम्ही उपवास करताय तर बाप्पांना सकाळी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, संध्याकाळी सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्ही या दिवशी शक्यतो फळे, दूध वगैरे खाऊन उपवास करा आणि उपवास तुम्ही करणार असाल तर चंद्रोदयाचा टायमिंग नक्की पाळा. तर ज्या प्रत्येक महिन्याला जी चतुर्थी आलेली असते आणि त्याचं जे टाइम दिलेलं असतं तर त्या त्या महिन्यात चतुर्थीच्या दिवशी त्या त्या शहरामध्ये किती वाजता चंद्रोदय होणार आहे, तर त्या दिवशी चंद्रोदय कधी आहे तर ते तुम्हाला बघायचं आहे. आणि त्यानंतर भलेही चंद्र आकाशात दिसू द्या किंवा नको दिसू द्या, तर समजा आठ वाजता तुम्हाला हा टायमिंग दिलेला आहे चंद्रोदयाचा, तर चंद्रोदयाचा टायमिंग साडेआठ वाजून पाच मिनिटांनी चंद्राची वाट बघा. नाही आला चंद्र, आकाशाकडे बघून तुम्हाला हळदी कुंकू अक्षता किंवा चंद्र असेल तर चंद्राला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. चंद्राला दूध अर्पण करायचं आहे, कच्चं दूध नम तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि मग देवांना नैवेद्य दाखवून मग आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तर पहा, नेहमी चंद्रोदयाचा टायमिंग पाळूनच संकष्टी चतुर्थीचा जर उपवास आपण सोडला तरच तो लागू पडतो असं मानलं जातं. आणि गणपती चतुर्थी जी असते तर ती संकष्टी चतुर्थी त्या दिवशी घरामध्ये मुलांकडनं गणपती अथर्व शीर्ष म्हणून घ्या किंवा त्यांना ते ऐकवा आणि गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र तर हे त्या दिवशी झालंच पाहिजे. आणि आपली बाप्पांची सगळ्यात आवडती जी आरती आहे सुख करता दुःख हरता तर ती सुद्धा झाली पाहिजे. तर अशा प्रकारे अगदी सा-, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला चतुर्थी ही साजरी करायची असते. त्यानंतर दान करा, कारण दानामुळे बघा कुठल्याही शुभ दिवशी तुम्ही दान केलं तर ते देवता आपल्यावरती किंवा आपले जे पित्र असतात तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. गरजूंना तुम्ही तुमच्या यथाशक्तीने अन्न वस्त्र काही दान करा, पण दान हे झालंच पाहिजे आणि दान हे सत्पात्री झालं पाहिजे, कारण उगाचच कोणाला गरज नाही आणि त्यांना दिलं ना तर त्या दानाला काहीच अर्थ नसतो. त्यामुळे सांगितलेल्या दोन ते तीन गोष्टी ज्या आहेत तर त्या नक्की लक्षात ठेवा. बेलपान गणपती बाप्पांना अर्पण करा, त्यानंतर चंद्राला कच्चं दूध अर्पण करा आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही दान करा. या गोष्टी तुम्ही चतुर्थीच्या दिवशी करून बघा, दर चतुर्थीला करत जा, तुम्हाला याचा खूप फायदा होईल. तर आज संकष्टी चतुर्थी ही आषाढातली असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे सोप्या पद्धतीने आणि काय नाही याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.